मे शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. पुणे. दरवाढीच्या अफवेने खत उद्योग हैराण. दरवाढ झाली नसल्याचा निर्वाळा. जादा दर घेणाऱ्यांवर कारवाई. अकोला. सोयाबीन बियाणे दरात कंपन्यांकडून मोठी वाढ. एक बॅगेमागे तीनशे ते सहाशे रुपयांपर्यंत वाढ. नाशिक. कांदा निर्यात शुल्क गोंधळाने कंटेनर खोळंबले. सीमा शुल्क विभागाचे संकेतस्थळ अद्ययावत न झाल्याचा फटका. नाशिक. कांदा पुन्हा गडबडला. निर्यात शुल्काचा फटका, क्विंटलमागे सहाशे रुपयांपर्यंत घट. नवी दिल्ली. देशातील त्र्याण्णव जागांसाठी मोठ्या उत्साहात मतदान. यवतमाळ. यवतमाळमध्ये हळद प्रक्रिया क्लस्टरसाठी दहा कोटींची तरतूद. हळदीवर प्रक्रियेसह मूल्यवर्धनाला मिळणार चालना. यवतमाळ. निमन पैनगंगा प्रकल्पाचे काम शेतकऱ्यांनी पाडले बंद. प्रकल्पांचा विदर्भ, मराठवाड्यातील पंच्याण्णव गावांना बसणार फटका. पुणे. विदर्भात गारपिटीचा इशारा, मराठवाड्यात वादळी पावसाचा अंदाज. अकोला. पंडेगृहच्या बियाणे तंत्रज्ञान संशोधन केंद्राला राष्ट्रीय पुरस्कार. नगर. नगरला स्थानिक प्रश्नांवरून उमेदवार हैराण. लोकांकडून थेट विचारणा, नेत्यांना व्हावे लागते निरुत्तर. सातारा. सातारा लोकसभा मतदारसंघात चुरशीने मतदान. नगर. जय जवान जय किसान घोषणेचा भाजपाला सोयीने विसर पडलाय. ठिबक सिंचनासाठी जीएसआय प्रणालीचा वापर. पेरणी यंत्र व उपकरणांची देखभाल. स्थानिक जातींच्या संवर्धनासाठी आधुनिक बियाणे बँक. पुणे. गाजर आठशे ते चार हजार पाचशे रुपये. गायीच्या शेणापासून बनवले गोबर गोबायर.
नगर. भाजपाचे शेतकरी कल्याणाला प्राधान्य, नरेंद्र मोदी काँग्रेसला आरक्षण काढून घ्यायचे आल्याचा केला आरोप.